नमस्कार, Shree swami samarth. उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आपण जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेचा इतिहास. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण महर्षी व्यास यांनी वेदाचे ज्ञान जगासमोर उघड केले. व्यासांना भारतीय संस्कृतीमध्ये जगद्गुरू समजले जाते. व्यासांना महाभारत या अलौकिक ग्रंथ लिहिला. महाभारतातून व्यासांनी सांगितलेले धर्मशास्त्र नीतीनुसार मानवशास्त्र आणि व्यवहारशास्त्राचे दर्शन घडवते. तिथीनुसार हा दिवस महर्षी व्यासाचा जन्मदिवस असल्यामुळे या दिवसाला एक अनन्यसाधारणता महत्त्व आहे. अनन्यसाधारणता महत्त्व आहे. म्हणूनच गुरुपौर्णिमेची व्यासपूजा म्हणून सुद्धा देखील केली जाते. तसंच आपण गुरुपौर्णिमेला व्यासपूजा असे म्हणले जाते. भारतात पुराण काळानुसार गुरु शिष्य परंपरा आहे. पूर्वीच्या काळी शिष्य गुरुकडे आश्रमात राहत असत. त्या काळी शिष्य स्वतःचे घर सोडून गुरुगृह राहत असतात. ज्ञानपदासाठी शिष्याला सुख वस्तूचे जीवनाचा त्याग करावा लागला. तसंच गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. असे आता मात्र गुरुकुल परंपरा कमी झाली आहे. मात्र गुरुकडून ज्ञान घेण्यासाठी ही प्रथा आजही तशीच कायम आहे. त्याचप्रमाणे जीवनातील चांगल्या अथवा कठीण प्रसंगी आजही आपल्याला गुरुकडून मार्गदर्शन घेण्यासाठी आजही शिष्य आपल्या गुरूंची भेट घेतात. तिथीनुसार आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरा केली जाते. यावर्षी 13 जुलैला गुरुपौर्णिमा असून अनेक ठिकाणी मोठ्या श्रद्धेने गुरुपौर्णिमा साजरी करतात. तसंच गुरुपौर्णिमाचे महत्त्व, आता गुरुपौर्णिमाचे महत्त्व बघा. शाळा, कॉलेज, व्यास क्षेत्रातील शिष्य दिवशी आपल्या गुरूंची कृतज्ञता व्यक्त करतात व वर्षभर अथवा आयुष्यभर गुरूंनी दिलेले ज्ञान आणि मार्गदर्शनामुळे शिष्य हे जीवनात यशस्वी असतात. तसेच गुरु आणि ईश्वर रूप, गुरु ईश्वराचे रूप असून प्रत्यक्ष भगवान गुरु रूपाने आपल्याला जीवनात सार्थक करतात अशी आहे. ज्या शिष्याची भावना असते त्या शिष्याच्या जीवनात लवकर प्रगती होते. शिक्षण अथवा गुरूंची शिकवलेले ज्ञान असतात करून त्याचप्रमाणे आचरण करतात. ते प्रयत्न करत असतात. आयुष्यात चांगला गुरु मिळावा व भाग्य आपले कसं हे व्हावं समजेल जाते. कारण ज्याच्या आयुष्यात गुरु असतो त्याला त्याची गुरुकडून जीवनात चांगली वाईट सर्वच गोष्टीकडून समोर जावे लागते व तसंच आत्मबळ मिळते. तसंच गुरुपौर्णिमा साजरा करण्याचे उद्दिष्ट काय? गुरु म्हणजे मार्गदर्शन आणि पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरुकडून मिळालेले ज्ञानाने जीवन प्रकाशमय होते. तसंच गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. प्रत्येकाच्या आयुष्यात कोणीतरी गुरु हा असतोच. सर्वांच्या आयुष्यात प्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील, कारण सर्वात पहिली संगत आपल्याला आईची लाभते आणि आई आपल्याला चालायला, बोलायला आणि जगायला शिकवते. तसंच जगातील प्राथमिक ज्ञान आपण आपल्या प्रथम गुरु म्हणजे आईकडून घेतो. एवढाच नाही तर आपल्याला प्रत्येक टप्प्यावर आई आपली मार्गदर्शन असते. आईचप्रमाणे वडील आणि पुढे अनेक शिक्षक, मित्र, चांगली पुस्तके आपली गुरु असू शकतात. तसंच गुरुची माहिती थोर असते. म्हणूनच लहानपणापासून आपल्याला आचार्य देवो भव ही शिकवण दिली जाते. गुरु अथवा शिक्षण हा देवाप्रमाणेच असतो. या शिक्षणामुळे भारतात गुरुपौर्णिमा आजही मनापासून व श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. तसंच गुरुपौर्णिमेची माहिती व गुरुपूजन. गुरुपौर्णिमेला गुरुपूजन करण्याची पद्धत आहे. गुरुपूजन म्हणजे गुरुची पादपूजा करणे. मात्र गुरुपूजन म्हणजे केवळ गुरुची पादपूजन करणे अथवा गुरुला वाकून नमस्कार करणे असे मुळीच नाही. गुरुला नमस्कार करणे अथवा गुरुचे आदर राखणे हे जरी महत्त्वाचे असले तरी ते खरं गुरुपूजन नक्कीच नाही. कारण खऱ्या गुरुला अशा दिव्याची मुळाची गरज नसते. गुरुपूजनाला खरा अर्थ आपल्या गुरुने दिलेले ज्ञान आत्मसात करून गुरुकडून मिळालेले ज्ञान आचरण अनाचरण प्रयत्न करणे. तसंच गुरुला दिलेले ज्ञानापासून हे आपले जीवन यशस्वी होण्यासाठी पार पडते. तसंच सतत गुरुबद्दल कृतुत करणे, कृतुतपोटी गुरूंची सेवा आणि आदर करणे म्हणजे खरं गुरुपूजन. अशा प्रकारे गुरुपूजनातून गुरुला तसेच अशा प्रकारे गुरुपूजनालाही गुरुला खरी गुरुदक्षिणा मिळत असते. कारण जेव्हा शिष्य प्रगती होते तेव्हा ती पाहून गुरुला खरा आनंद होत असतो. खऱ्या गुरुसाठी हा एक प्रकारचा सन्मान असतो. आजकाल तसंच गुरुचे बदलत जाणारे स्वरूप म्हणजे आई वडील, शिक्षकाप्रमाणे माणसाच्या जीवनात आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी व आध्यात्मिक गुरुची देखील गरज असते. खरे गुरु तसे असतात जे त्यांच्या शिष्याला त्यांचे जीवन आणि संसार सुखाचे करण्यासाठी योग्य हे मार्गदर्शन करतात. असे गुरूंना शिष्य सद्गुरू. तसेच आपल्या भारतात प्राचीन काळापासून गुरु शिष्य परंपरा आहे. कर्ण अर्जुन, अर्जुन द्रोणाचार्य, एकलव्य द्रोणाचार्य, चाणक्य, चंद्रगुप्त अशी अनेक उदाहरणे पुराणात सापडतात. असे म्हणतात की अर्जुन कृष्णाचा इतका मोठा भक्त होता, त्याच्या अंगातील केसामधून देखील कृष्णाचा नामाचा जप होत असे. कृष्णाच्या मार्गदर्शनानुसार अर्जुनाने आचरण केल्यामुळे महाभारतात पांडवांचा विजय झाला. रामकृष्ण रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, रामदास स्वामी, शिवाजी महाराज आणि असे अनेक उदाहरणं देखील आपले गुरु शिष्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे अलीकडच्या काळातील म्हणजे त्याचप्रमाणे बघा, गुरु शिष्याचं खूप असं मान आणि मोठं आहे. आपले जे अगोदरचे आपले जे महाराज, जे आपले गुरु आहेत, त्यांनीही आपल्याला सगळं आपल्याला हे ज्ञान दिलेलं आहे, म्हणून आज आपण इथंपर्यंत आलेलो आहात. तसंच जीवनात गुरु असणे गरजेचे आहे. गुरु त्यांच्याजवळील ज्ञान आणि अनुभूती शिष्याचे मार्गदर्शन करत असतात, जीवन जगत असतात. या ज्ञान आणि अनुभूती प्रत्येकाला गरज असते. स्वानुभूतीतून शिकण्यापेक्षा एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा म्हणजे आपण कसं आहे बघा, आपण आपले जे गुरु असते ते आपल्याला जे शिक्षण देतात, जे मार्गदर्शन करतात, ते आपले गुरुच झाले. थोडक्यात थोडक्यात जीवनात गुरुशिवाय तारण नाही. म्हणूनच जन्म देणारी आई असो अथवा आध्यात्मिक मार्गदर्शन करणारे सद्गुरू असो, खरा गुरु मिळणं ही भाग्याची गोष्ट आहे. ज्याचे जीवनात खरा गुरु अथवा सद्गुरू आहे त्यांचे जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र शिष्याच्या गुरुप्रती कृतज्ञ आणि श्रद्धा असणे गरजेचे आहे. यासाठी गुरुपौर्णिमेचे महत्त्व प्रत्येकाला माहीत असणे आवश्यक आहे. बघा, आपल्याला आता उद्या गुरुपौर्णिमा आहे, आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायची. आपले गुरु स्वामी महाराज, दत्त महाराज त्यांची सेवा करा. तुम्हाला जितकी होईल तेवढा, इतक्या दिवस नाही जरी झालं, उद्या तरी तुम्ही सारामृताचे पठण करा, म्हणजे तुम्हाला ते पठण करा. संक्षिप्त गुरुचरित्र तुमच्या हाताने जितकं होईल तितकं तुम्ही सेवा उद्याच्या दिवस तरी करा. तारक मंत्राचे करा. परत आपल्या गुरु महाराजांची सेवा करून त्यांची आरती करून घ्या. अशी आहे गुरुपौर्णिमेची माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Shree swami samarth.